गुन्ह्या गोविंदाने राहणाऱ्या दुचाकी स्वारांची आता डोकेदुखी वाढलेली आहे, कारण की आता दुचाकींनाही टोल या महिन्यात भरावा लागणार का अशी माहिती समोर येत आहे. दुचाकी स्वारांना प्रत्येक दुचाकी स्वारांना आता त्यांची नंबर प्लेट ही बदलावीच लागणार आहे आणि तशी सक्तीसुद्धा सरकारने केलेली आहे. अनेक लोकांनी आपल्या नंबर प्लेटसुद्धा बदलून घेतलेले आहेत. भारत सरकारने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासाठी एक नवीन टोल धोरण लागू केलं. या धोरणानुसार या महिन्यात दुचाकी स्वारांना राष्ट्रीय महामार्गावर टोल भरावा लागणार आहे अशी माहिती समोर येत आहे. यापूर्वी दुचाकींकडून टोल घेतला जात नव्हता, मात्र दुचाकी स्वारांना टोल द्यावा लागणार आहे. सरकारने याबद्दल कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही, परंतु त्यांच्या वागणुकीवरून हे सर्व लक्षात येतं की आता दुचाकींना सुद्धा टोल भरावा लागतोय की काय. बिचारे दुचाकीस्वार आता आनंदाने आपली दुचाकीसुद्धा चालवू शकणार नाहीत का असा प्रश्न अनेक स्तरातून उपस्थित होतोय. सरकारने याबद्दल स्पष्टीकरण दिलेलं नसलं तरी त्यांच्या वागणुकीवरून हे सर्व समोर येत आहे. दुचाकीस्वारांना किती टोल भरावा लागेल याची रक्कम अद्याप जाहीर नाही. राष्ट्रीय महामार्ग वापरणाऱ्या दुचाकीस्वारांना पंधरा तारखेपासून टोल भरावा लागणार अशी माहिती समोर आली होती. जेव्हा दुचाकी खरेदी केली जाते तेव्हाच टोल कर वसूल केला जातो. जेव्हा दुचाकी राष्ट्रीय महामार्गावरील टोल प्लाझामधून जातात तेव्हा त्यांच्याकडून टोल कर आकारला जात नव्हता. राष्ट्रीय महामार्गावरील चारचाकी किंवा त्यावरील वाहनांकडूनच टोल कर वसूल केला जात आहे. मात्र आता दुचाकीस्वारांनाही टोल भरावा लागणार आहे. नवीन नियमानुसार दुचाकींची फास्टॅगद्वारे टोल भरावा लागेल. जो कोणी नियमांचे उल्लंघन करेल त्याला दोन हजार रुपये दंड भरावा लागेल अशी माहिती समोर येत आहे. एन एच आयच्या टोल इन्फॉर्मेशन सिस्टीमच्या नोंदीप्रमाणे काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत देशात एकूण एक हजार सत्तावन्न एन एच आय टोल आहेत. त्यापैकी सुमारे अठ्ठ्याहत्तर टोल एकट्या आंध्र प्रदेशात आहेत. बिहारमध्ये तेहतीस राष्ट्रीय महामार्ग टोल आहेत, तर उत्तर प्रदेशात एकशे तेवीस टोल प्लाझा आहेत. महाराष्ट्रात सत्तावन्न राष्ट्रीय महामार्ग टोल आहेत. सध्या फक्त चारचाकी किंवा मोठ्या वाहनांकडून टोल कर आकारला जात होता, पण आता सर्व दुचाकी वाहने देखील नियमांच्या कक्षेत येतील असं सांगण्यात येत आहे. म्हणजेच मोटरसायकल, स्कूटर, ॲक्टिवा यासारख्या सर्व वाहनांना टोल द्यावा लागणार आहे. त्यामुळे दुचाकी चालकांना पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी फास्टॅग बसवून घ्यावं लागणार असं समोर येत आहे. तसेच राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करताना पुरेसा शिल्लक ठेवावा. टोल प्लाझावरून जाताना फास्टॅग स्कॅन करावा लागेल, अन्यथा दंड आकारला जाईल असं सांगितलं जात आहे. भारत सरकारने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणासाठी एक नवीन टोल धोरण लागू केलं. या धोरणानुसार या महिन्यात दुचाकी वाहनांना देखील राष्ट्रीय महामार्गावर टोल भरावा लागेल अशी शक्यता आहे.
सध्या फक्त चारचाकी किंवा मोठ्या वाहनांकडून टोल आकारला जात होता, पण आता सर्व दुचाकी वाहने देखील या नियमांच्या कक्षेत येतील. म्हणजेच मोटरसायकल, स्कूटर, ॲक्टिवासारखी वाहने जी आहेत त्यांना सुद्धा टोल द्यावा लागणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. त्यामुळे दुचाकी चालकांना या महिन्यात पूर्वी फास्टॅग लावणं हे लावावंच लागेल असं सांगण्यात येत आहे. तसेच महामार्ग राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करताना पुरेसा बॅलन्स शिल्लक ठेवावा लागणार आहे. टोल प्लाझावरून जाताना फास्टॅग स्कॅन करावा लागेल, अन्यथा दंड स्वीकारला जाईल.